Thank you so much sir.
आपल्याला 15 मिनिटात संपवायचं आहे, त्यामुळं मी जास्त बोलणार नाही आहे. चला जोरदार नारे देऊ, दोन्ही हात वर करून जरा जोशपूर्ण. 15 मिनिटात आपण संपू. भारत माता की. जरा अजून जोरात. कामठीची ऊर्जा महाराष्ट्राला मिळाली पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भीम. या कार्यक्रमाला उपस्थित आपले लोकप्रिय आमदार टेकचंद सावरकरजी, आपले प्रभारी अल्पेशजी आर्या, आपल्या पक्षाचे नेते माननीय अनिल निदानजी, अजय बोडारेजी, अजय अग्रवालजी, राधाताई अग्रवालजी, मनीष वाजपेयीजी, निशाताई सावरकरजी, राजेश रंगारेजी, वैशालीताई चोपडे, अनुराधाताई अमीन, कुंदाताई रोकडे, चंद्रशेखरजी तुप्पट, संजयजी कनोजिया, लालाजी खंडेलवाल, कपिलजी गायधने, राज हाडोती, पंकज वर्मा, मुकेश अग्रवाल, विजयजी कोंडुलवार, सुनील खानवानी, आशुजी अवस्थी, श्रीकांतजी शेंद्रे, कमलजी यादव, मंगेशजी यादव, प्रतीक पडोळे, रमेशजी वैद्य, गोपाल सिरिया, कुणाल सोळंकी, विनोदजी संगवार, चंद्रशेखर सिरिया, प्रमोदजी कातोरे, सुषमाताई शिलाम, सीमाताई यादव, संगीताताई अग्रवाल, पिंकीताई वैद्य, प्रीतीताई कुल्लरकर, हर्षाताई यादव, प्रेमलताताई शर्मा, प्रभाताई राऊत, नंदाताई बारई, गायत्रीताई यादव, रेखाताई झंजाळ, रोशनीताई कानफाळे, चंदाताई तुरस्कर, मान्य गीताताई मंथनवार, कल्पनाताई नायडू, लतेश्वरजी काळे आणि या ठिकाणी उपस्थित आमच्या सर्व ज्यांचे नाव मी घेऊ शकलो नाही त्यांची क्षमा मागतो. थोडा उशीर झाला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मी केवळ आपले सर्वांचे महाराष्ट्र सरकारने 1,500 रुपये प्रति महिना, 18,000 रुपये वर्षाचे आणि प्रत्येक परिवारामध्ये दोन बहिणींना 36,000 रुपये एका परिवारामध्ये देण्याचा निर्णय घेतला आणि या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेतनं आत्ता टेकचंदजींनी सांगितलं, आमच्या चोपडेताईंनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे आपल्या परिवाराला फायदा झाला आहे. ही गोष्ट खरी आहे की जेव्हा आपल्या सरकारने निर्णय घेतला 45,000 कोटी रुपये, 45,000 कोटी रुपये आमच्या बहिणी करता रस्ते, वीज, पाणी तर आपण करणारच आहोत. कामठीला मेट्रो रेल्वे येणारच आहे, कामठीला मेट्रोचं काम सुरूच झालं आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये कामठीला 15 रुपयाच्या तिकीटमध्ये बुट्टीबोरीपर्यंत जाऊ शकतो. एअर कंडिशन मेट्रोचं शहर आपलं होणार आहे. हे कामठी शहर देशातलं सर्वात चांगलं शहर होणार आहे, विदर्भातलं सर्वात चांगलं शहर होणार आहे. मेट्रो तर येणारच आहे, पण मेट्रो सोबतच सर्व रस्ते, वीज, पाणी, सर्व कामं कामठीचे करून आपल्या बहिणींना आपण 1500 रुपये महिना देणार आहोत. आणि हा एकच वर्ष नाही आहे, जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रात आहे, मग ते 5 वर्ष आलं तर 5 वर्ष, 10 वर्ष आलं तर 10 वर्ष, आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही जोपर्यंत आम्ही सरकारमध्ये आहोत तोपर्यंत आम्ही आमच्या बहिणींना आम्ही खऱ्या अर्थाने आमच्या बहिणीच्या वाट्यामध्ये जो एक विकासाचा केंद्रबिंदू आहे, आमच्या बहिणींना जे आम्हाला त्या ठिकाणी पुढे न्यायचं आहे, आमच्या बहिणींना अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेमध्ये आणायचं आहे, आमच्या बहिणींना खऱ्या अर्थाने चालक तयार करायचा आहे, या देशातला मुख्य स्थानावर आमची बहीण आली पाहिजे, याकरता खऱ्या अर्थाने आमचं सरकार काम करत आहे. बघा, आज देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत, या देशाच्या प्रथम नागरिक कोण आहेत, या देशाच्या सर्वोच्च पदावर कोण आहेत, तर आपल्या देशातला एक सर्वसाधारण शिक्षक असलेल्या आदिवासी समाजातील एक बहिणीला देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजींना देशाचे राष्ट्रपती करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे, प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. देशाच्या राष्ट्रपती आमच्या बहीण द्रौपदी मुर्मूजी आहेत. देशाचा संपूर्ण पंतप्रधानाच्या त्या ठिकाणी वरिष्ठ स्थानावर द्रौपदी मुर्मूजी बसल्या आहेत आणि या देशाला खऱ्या अर्थाने राष्ट्राध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मूजी आहेत. या देशामध्ये माननीय मोदीजींनी लोकसभेमध्ये, म्हणजे उद्या या देशातल्या लोकसभेमध्ये 200 महिला खासदार असणार आहेत, 200 महिला खासदार असणार आहेत. या देशाच्या 140 कोटी देशाच्या भविष्याचं रक्षण करण्याकरता ज्या संसदेमध्ये नियम होतात, ज्या संसदेमध्ये कायदे बनतात, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं आहे, ते संविधान दिलं आहे, त्या संविधानाचं रक्षण करण्याकरता 140 कोटी भारतीयांचं रक्षण करण्याकरता 200च्या वर महिला खासदार असणार आहेत. आणि महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचं रक्षण करण्याकरता, 14 कोटी जनतेला न्याय मिळवून देण्याकरता 2029 मध्ये 115च्या वर महिला आमदार असणार आहे, 115 महिला आमदार असणार आहे. बंधू बहिणी भगिनींनो, जर भाजपाला योजना बंद करायची असती, तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी 110 महिलांना आमदार करून सरकारमध्ये, विधानमंडळामध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला नसता, लोकसभेमध्ये 200च्या वर बहिणी खासदार झाल्या नसता. या देशातला संपूर्ण कारभार आता महिला शक्ती करणार आहे. या देशाला पुढे नेण्याचं काम महिला शक्ती करणार आहे. या देशाला समृद्ध बनवण्याचं काम महिला शक्ती करणार आहे. या देशाला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचं काम महिला शक्ती करणार आहे. 2047चा विकसित भारत तुम्हाला करायचा आहे, तुम्हाला घडवायचा आहे. आणि म्हणून मोदीजींनी अनेक वर्ष काँग्रेसनी सरकार चालवली, पण त्यांना कधीच वाटलं नाही की आमच्या बहिणींना रिझर्वेशन दिलं पाहिजे, आमच्या बहिणींना खासदार आणि आमदारकीचं रिझर्वेशन दिलं पाहिजे आणि विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आमच्या बहिणी सर्वोच्च स्थानावर राहिलं पाहिजे. आज मोदीजींनी खऱ्या अर्थाने हा अधिकार दिला. पुढच्या 5 वर्षांनी जेव्हा निवडणुका होतील 2029 मध्ये, तेव्हा आमच्या बहिणी या ठिकाणी आमदार खासदार होऊन त्या ठिकाणी सरकार चालवण्याचा प्रयत्न करतील. आज या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, काँग्रेसवाले आता त्या ठिकाणी योजनेला नावबोट ठेवताय. टेकचंदजींनी सांगितलं, पण मला तुम्हाला सांगायचं आहे, काँग्रेसनी परवा म्हटलं ही 2 महिन्याकरता योजना आहे, निवडणुकीकरता योजना आहे. खरं तर तुम्हाला अभ्यास करून घ्यावा लागेल बहिणींनो. मध्य प्रदेशमध्ये भाजप सरकार, योजना सुरू. मागच्या 10 वर्षापासून मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे. छत्तीसगडमध्ये भाजप सरकार आहे, योजना सुरू आहे. आसाममध्ये मागचे 10 वर्ष भाजप सरकार आहे, योजना सुरू आहे. पण कर्नाटकमध्ये योजना सुरू होती, काँग्रेस पार्टीला पंजाला लोक मत दिले, योजना बंद झाली. कर्नाटक प्रदेश योजना बंद, कर्नाटक सरकार, काँग्रेस सरकार, योजना बंद. तेलंगणामध्ये योजना सुरू होती, तेलंगणामध्ये लोकांनी पंजा दाबला, योजना बंद झाली. आता तेलंगणामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना बंद झाली. पुढे हिमाचल प्रदेशमध्ये गेले तर हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस सरकार आलं, योजना बंद. मग माझ्या बहिणींनो, जिथे जिथं काँग्रेस सरकार आली तिथे ते मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना बंद पडली. जिथे जिथं भाजप सरकार आहे तिथे इथं मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना सुरू आहे. तुम्हाला निर्णय करायचा आहे, तुम्हाला निर्णय करायचा आहे. पुढचे 5 वर्ष या महाराष्ट्रात जर आपलं सरकार आलं, तुम्ही जर कमळाची बटन दाबली, तुम्ही जर भाजपाला महायुतीला मत दिलं, आमचे एकनाथ शिंदे, देवेंद्रजी खऱ्या अर्थाने यांनी योजना, अजित पवारांनी यांनी योजना आणली आहे, आमच्या देवेंद्रजींनी पुढाकार घेतला. मला तुम्हाला विचारायचं आहे, महाराष्ट्रामध्ये योजना सुरू ठेवायची आहे की नाही? अबे जोरात सांगा ताई, माझ्या लाडकी बहिणीने जोरात सांगा.
मग काँग्रेस आली तर योजना, जोरात सांगा जरा, काँग्रेस आली तर योजना, पंजा आला तर योजना आणि कमळ आला तर योजना. मग कमळ आलं तर योजना चालू असेल. आणि आम्ही कधी तुम्हाला खोटं बोलून मतं घेतले नाही. जे जे केलं ते इमानदारीनं केलं. या ठिकाणी सांगितलं सावरकरांनी, या ठिकाणी या देशामध्ये 12 कोटी शौचालय बनवण्याचं काम मोदीजींनी केलं, घरोघरी नळ बनवण्याचं काम मोदीजींनी केलं. अनेक योजना सांगता येईल, पण या ठिकाणी परवाच बघा, 1.25 लाख महिला जळगावमध्ये लखपती दीदीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम त्या ठिकाणी झालं. या ठिकाणी 1.25 लाख महिलांना लखपती दीदींचं, आणि आता तर किती महिला लखपती दीदी होणार आहे? 3 कोटी महिला बहिणींना लखपती दीदी करण्याची योजना माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केली आहे. 3 कोटी महिला बहिणींना आपल्याला या ना कामठीमध्येही मी विनंती करणार आहे अजय अग्रवालजी आणि सर्व टीमला, आमच्या बहिणींना, आमच्या संपूर्ण या त्यांनी पक्षाच्या नेत्यांना की आपण सर्वांनी लखपती दीदीची योजना सुरू करायची आहे. हे तर मुख्यमंत्री त्या ठिकाणी ही योजना सुरू झाली आहे लाडली बहीण, पण सावरकरजी लखपती दीदीची योजना सुरू करायची आहे. 1 कोटी स्वयंसेवी गटांना, बचत गटांना, 1 कोटी बचत गटांना आपल्याला मोठ्या प्रमाणावर बिना व्याजाचं कर्ज द्यायचं आहे. 10 कोटी महिलांना विकसित भारताच्या संकल्पाशी जोडायचं आहे. आपल्याला उद्या विजेचं बिल येणार नाही. 300 युनिट पर्यंत मध्यमवर्गीय लोकांना कामठीच्या सूर्यघर द्यायचं आहे. प्रत्येक घरावर सोलरचं सूर्यघर लावून 15 वर्ष इलेक्ट्रिक बिल माफ करायचं आहे. पुढच्या काळामध्ये महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण द्यायचं आहे आणि बचत गटाच्या माध्यमातून 2,500 कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलता येईल. आज कामठीमध्ये बघा, मी त्या ठिकाणी ते टेकचंदजी आणि सावरकरजी, मी त्या ठिकाणी बसलो. परवा आमच्या बहिणी ज्यांना घर वाहून गेलं होतं, ज्यांना पावसाळ्याचा त्रास झाला, आज या ठिकाणी 5,500 आमच्या बहिणींना, घरांना, 5,500 परिवारांना आम्ही त्या ठिकाणी 5,000 रुपये पुन्हा देतो आहे. या आठवड्यामध्ये 5,000 रुपये आमच्या 5,500 घरांना कामठीत मिळणार आहे. येरखेडामध्ये 800 घरांना मिळणार आहे. महिला बचत गटाच्या शिलाई मशीनना, 125 बचत गटांना, 125 गरीब विधवा महिलांना या ठिकाणी 6 कोटी रुपये काल आले आहे. महिला बचत गटांना 50 लक्ष रुपयाचं पुन्हा कर्ज आम्ही देतो आहे बिनव्याजी. 34 महिला बचत गटांना वेगवेगळ्या योजना, म्हणजे या ठिकाणी बाती बनवण्याची मशीन असेल, झेरॉक्स मशीन असेल, आटा चक्की असेल, त्यांचा आम्ही परवा वाटप करतो आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे आमदार टेकचंदजी सावरकर आणि माननीय आमचे कामठीचे सर्व नेते यांनी घरोघरी फिरून, संजय कनोजियाजी असतील, अजय अग्रवालजी असतील, आमचे टीम पूर्ण, या सर्वांचेच नाव घेता येईल व्यासपीठावरच्या. आमच्या नेत्यांनी, आमच्या बहिणींनी, या ठिकाणी महिला नेत्यांनी, मी तर खरं आमच्या महिला नेत्यांचं आज अभिनंदन करतो.
इतक्या बहिणींना त्यांना घरोघरी जाऊन या ठिकाणी या मेळाव्याला आपण आणलं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या महिला मेळाव्यामध्ये आमच्या बहिणींनी या ठिकाणी आणण्याचं काम केलं. आणि आता या महिला बहिणींनी ठरवलं, मला आता अजय अग्रवालनी चिठ्ठी दिली, ज्यांचे पैसे खात्यात जमा झाले नाही अशाही बहिणीकरता येत्या 2 दिवसामध्ये त्यांच्या त्रुटी दूर करून त्यांचं आधार कार्ड लिंकिंग करण्याचं काम जे आहे ते करून त्यांच्याही त्या ठिकाणी महिना देण्याचं काम चालू करणार आहे. आता टेकचंदजींनी सांगितलं 80,000, आता 40,000, पुन्हा 30,000, 1.5 लाख माझ्या बहिणींना आता 1,500 रुपये महिना, 18,000 रुपये वर्ष जाणार आहे. आणि हे जात असताना टेकचंदजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी महिलांना अजून बहिणींना आपल्याला सक्षम करायचं आहे. मी तुम्हाला एकच सांगेल, आत्ता मी कोराडीला 1000 बहिणींकरता गारमेंट प्रोजेक्ट आणलेला आहे. कामठीमध्ये सुद्धा आपल्याला गारमेंट प्रोजेक्ट चालू करायचा आहे, त्याचंही काम आपल्याला तयार करायचं आहे. आता कोराडी महालक्ष्मीला 1000 बहिणी पुढच्या दिवाळीपर्यंत गारमेंट सेंटरमध्ये काम करणार आहे. या कामठी शहरातही आमच्या 2-3 हजार महिलांना काम मिळालं पाहिजे याकरता योजना करायची आहे. पण हे करताना खऱ्या अर्थाने तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. तुमचे आशीर्वाद आतापर्यंत आम्हाला मिळालेले आहे. तुमचं एक मत आम्ही कर्ज म्हणून घेतलं आहे. मताचं दान घेऊन खूप लोक पळून गेले. 50-50 वर्ष आमदार राहिले, खासदार राहिले, तुमच्या मताचं दान घेऊन पळून गेले. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मताचं दान घेऊन पळून जाणारा कार्यकर्ता नाही आहे. आम्ही सर्व मताचे कर्ज घेऊन 5 वर्ष इमानदारीने काम करून तुमची सेवा करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही तुमची सेवा करण्याकरता काम करतो आहे. तुम्ही आम्हाला मताचं कर्ज दिलं आहे. आमचे आमदार टेकचंद सावरकरजी मागे निवडून आले, त्यांनी 5 वर्ष या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. 2.5 वर्ष काँग्रेसची सरकार होती, आता आमचं सरकार आलं. आणि आता तर हे ठरवलं आहे, आता तर हे ठरवलं आहे की आमच्या बहिणींना माननीय मोदीजी असतील, आमचे एकनाथ शिंदेजी असतील, देवेंद्रजी असतील, प्रचंड ताकद आमच्या बहिणींना देणार आहे. मला तर या ठिकाणी मगाशी चोपडेताईंनी आठवण करून दिली. खऱ्या अर्थाने आमच्या कामठीमध्ये OBC, SC, ST समाज मोठ्या प्रमाणावर आहे. आमच्या मुस्लिम बहिणी या ठिकाणी OBC मध्ये आहेत. खऱ्या अर्थाने काँग्रेस पार्टीने आता पोटातलं ओठावर आणलं आहे. काँग्रेस पार्टीचे नेते राहुल गांधी, ज्यांनी आत्ता काँग्रेस पार्टीने खोटं बोलून मतं घेतले, काँग्रेस पार्टीने खोटं बोलले, संविधान बदलणार आहे, मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटं सांगून सांगून मतं घेतले. आमच्या बहिणींना खोटं सांगितलं, आमच्या गावाच्या गरीब माणसाला खोटं सांगितलं, बौद्ध विहारामध्ये खोटं सांगितलं, त्या ठिकाणी घरोघरी जाऊन खोटं सांगितलं की मोदीजी संविधान बदलणार आहे. मोदीजींनी कधीच संविधान बदललं नाही, कधी बदलू शकत नाही. संविधान बाबासाहेबांचं कोणीच बदलू शकत नाही. पण खोटं बोलून मतं घेतले बंधूंनो. आणि आता राहुल गांधी काय म्हणाले? काय म्हणाले राहुल गांधी? ताई, ताई, राहुल गांधी काय म्हणाले जरा जोरात सांगा. अरे जोरात सांगा बरं ताई माझ्या, तुम्हाला माहित राहणार तर कसं कराल तुम्ही?
SC, ST, OBC समाजाचं आरक्षण काँग्रेस पार्टी बंद करणार आहे. तुम्हाला माहिती आहे काय बोलले? अमेरिकेत जाऊन बोलले. त्यांना असं वाटलं काही कॅमेरा नाही आहे, पण आता मीडियावाले प्रत्येक ठिकाणी आहे. त्यांनी ते टेप केलं आणि राहुल गांधीच्या पोटात होतं ते ओठात आलं. तुम्हाला मान्य आहे का? अरे, ओबीसी समाजाला मान्य आहे का आरक्षण बंद करणं? एससी समाजाला मान्य आहे का? बौद्ध समाजाला मान्य आहे का? आणि आमच्या एसटी समाजाला मान्य आहे का? गोंडगोवारी समाजाला मान्य आहे का? बंधूंनो, खऱ्या अर्थाने काँग्रेस पार्टी पहिल्यापासून आरक्षणाच्या विरुद्ध राहिली आहे. बहिणींनो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं होतं. मी तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरूचा व्हिडिओ बघा, काय म्हटलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आरक्षण दिलं तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी म्हटलं, आरक्षण देणे म्हणजे देशाच्या विकासाला बाधा आहे, देशाचा विकास थांबवणं आहे. असे पंडित जवाहरलाल नेहरू, पहिली पिढी, काँग्रेसची पहिली पिढी म्हणतो ती पंडित जवाहरलाल नेहरूची, की विकासाला अडथळा निर्माण होते आरक्षणानं. तुम्हाला मान्य आहे का दीदी? आरक्षण देणं म्हणजे विकास थांबतो का? अरे जोरात सांगा, वरच्या खाली बसलेल्या बहिणी आणि वरच्या बहिणी, आरक्षण देणं म्हणजे विकासाला बाधा आहे का? आरक्षण दिल्याने गरीब माणसाचा, आज माझ्या बहिणी आज इतक्या मोठ्या उंचीवर पोहोचल्या, हे केवळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC, ST, OBC आरक्षण दिल्यामुळं. तुमच्या आज आमच्या बहिणीची जी मान वर आहे, जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प होता, कुणामुळे होत आहे? SC, ST, OBC ला बाबासाहेबांनी आरक्षण दिल्यामुळं. आणि पंडित जवाहरलाल नेहरू म्हणतात विकासाला बाधा आहे. मग राजीव गांधी म्हणाले दुसऱ्या पिढीतले, OBC, ST, ST आरक्षण देणं म्हणजे बुद्धिहीन लोकांना आरक्षण देणं, म्हणजे ज्याला बुद्धी नाही त्यांना आरक्षण द्यावं लागतं. मला सांगा, SC, ST, ओबीसीच्या आमच्या बहिणींनो, तुम्हाला हे मान्य आहे का? तुम्हाला बुद्धी नाही म्हणून आरक्षण दिलं? ताई सांगा ना, तुम्हाला बुद्धी नाही म्हणून आरक्षण दिले, मान्य आहे का तुम्हाला? बंधू भगिनींनो, बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण हे आम्हाला बुद्धिवंत करण्याकरता आहे. आणि आता तर राहुल गांधी म्हणाले आम्ही आरक्षण बंद करणार आहोत. तुम्हाला माझा सवाल आहे, आरक्षण बंद करण्याच्या पाठीशी राहणार आहे का तुम्ही? अरे जोरात सांगा माझ्या बहिणींनो, आरक्षण बंद करण्याच्या पाठीशी राहणार की आरक्षण देणाऱ्याच्या पाठीशी राहणार? आरक्षण बंद करणारे राहुल गांधी, त्यांनी स्वतः कबूल केलं, पोटातलं ओठावर आणलं, स्वतः बोलून दाखवलं परवा, काँग्रेस पार्टी जर देशात आली तर आम्ही आरक्षण बंद करू. पण मोदीजींनी सांगितलं, जोपर्यंत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण कधी रद्द होऊ शकणार नाही, कधी रद्द होऊ शकणार नाही. प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं, संविधान हातात घेऊन सांगितलं. आणि म्हणून बहिणींनो, या मुख्यमंत्री माझी लाडली बहिणी करता आमच्या सरकारने प्रचंड ताकद लावलेली आहे. काँग्रेस पार्टी आता बेईमानी करताय, लोकांना खोटं बोलताय, खोटं बोलून मतं घेण्याचा प्रयत्न करतोय. पण माझी विनंती आपल्याला आहे, आमचं सरकार आपल्या पाठीशी राहणार आहे. आमच्या सरकारने तुम्हाला आता मोठी मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि काँग्रेस पार्टीने म्हटलं, ही भीक आहे. म्हणजे आमच्या बहिणींना दिलेली 1500 रुपयाची भीक अशी काँग्रेस पार्टी म्हणते. तुम्हाला मान्य आहे का ताई? तुम्हाला मान्य आहे का? आमच्या महिलांना आर्थिक क्षमतेत आणणे. आज बघा, एक छोटं गाव आहे भुगाव गावाचं, त्या ठिकाणी 400 महिलांना, बहिणींना 1500 रुपये गेले. त्या 400 बहिणीच्या घरामध्ये जेव्हा 1500 रुपये गेले, त्या रविवारी त्या बाजारामध्ये इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की संपूर्ण पैशाची उलाढाल करून आमच्या बहिणींनी हा संपूर्ण पैसा आपल्या मुलाकरता, आपल्या याच्याकरता. आणि मला एका बहिणीने सांगितलं, "काका, मी जे मला 1500 भेटले, 3000 भेटले 2 महिन्याचे, आता या महिन्यामध्ये पुन्हा 3000 भेटणार आहे भाऊबीजेचे. या महिन्यामध्ये 10 ऑक्टोबरच्या आतमध्ये भाऊबीजेचे सुद्धा 3000 भेटणार आहे, दिवाळीच्या भाऊबीजेचे. आता हे राखीचे दिले होते, आता भाऊबीजेचे 3000 भेटणार आहे. आणि ज्यांचे राखीचे नाही आले त्यांना 6000 रुपये भेटणार आहे. म्हणजे ज्यांना राखीला नाही भेटले त्यांचे 3000 आणि 3000 पुन्हा भाऊबीजेचे 6000 भेटणार आहे. बहिणींनो, भावाकडे गेलं तर 500 रुपये आरतीत टाकतं, पण आमच्या सरकारने 1500 रुपये म्हणे 18,000 रुपये वर्ष आरतीमध्ये टाकलेला आहे. या आरतीमध्ये टाकलं, पण आमच्या सरकारने आरतीमध्ये आमच्या बहिणीला दिलेली भेट आहे. पण हे लोक भिकारी म्हणतात, आमच्या बहिणीला भिकारी म्हणतात. खऱ्या अर्थाने सोन्याच्या चमच्याना बदामाचा ज्यूस पिऊन आलेले लोक आहेत. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, सावरकरनी खरं म्हटलंय, आमची प्रतिष्ठा आणि आमची इज्जत एकाच दिवशी पणाला लागतं, तो असतो मतदानाचा दिवस. माझ्या बहिणींना विनंती आहे, आम्ही ठरवलं आहे की आमचं सरकार आल्यावर पुढचे 5 वर्ष आमच्या बहिणीला आम्ही ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देणार आहोत. जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत आम्ही देणार आहोत. अरे, 1500चं पुन्हा आम्ही वाढ करून देऊ, अजून त्या ठिकाणी वाढ करू. पण माझी विनंती आहे तुम्हाला, फक्त 5 वर्षातनं एकच तास लाईनमध्ये उभं राहायचं आहे. 5 वर्षात आम्ही तुम्हाला काहीच मागत नाही, तुमच्या जीवनातला एक तास मागतोय. तुम्ही द्याल का एक तास? अरे ताई, ताई, एक तास द्याल का सर्व? कोण कोण नाही देणार हात वर करा. कोण कोण नाही देणार हात वर करा. सर्व देणार आहे? मग काय कराल? येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा तुमच्या शाळेमध्ये जिथं आपलं मतदान केंद्र असेल तिथं 1 तासाच्या वर लागणार नाही. काही तर 10 मिनिटात जातील, काही तर 15 मिनिटात होईल. पण एक कमळाची बटन दाबून असा करंट लावा की आमच्या बहिणींना आतापर्यंत ज्यांनी मागं ठेवलं त्यांना मागं टाकून जे आमच्या बहिणींना समोर नेते आहे, अशा मोदीजींच्या कमळ चिन्हावर आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. खरं तर आजचा काही राजकारणाचा दिवस नाही आहे, आज आम्ही तुम्हाला काही मत मागायला आलो नाही आहे, पण तुम्हाला आठवण करून देतो आहे, भाजप आली तर योजना सुरू, काँग्रेस आली तर योजना बंद.
आणि आपल्या भावालाही सांगा, ते सुनील केदारांनी परवा म्हटलं, सुनील केदारांनी परवा म्हटलं, जे सुनील केदार इथं मोठे मोठे भाषण येतात, त्यांनी आपला एक कार्यकर्ता हायकोर्टात पाठवला, अनिल वळपल्लीवार नावाचा, अनिल वळपल्लीवार नावाचा एक कोर्टात पाठवला, मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना बंद करा. आणि परवा त्याचा व्हिडिओ आला, परवा व्हिडिओ आला सुनील केदारचा, काँग्रेस सरकार आली तर आम्ही योजना बंद करू. तुम्ही यांना साथ देणार आहे का? अरे ताई, तुम्ही साथ देणार का बहिणींनो? तुम्ही काय करणार आहे मग? 3 महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या, आमच्या बहिणींना, मुस्लिम बहिणींना, हिंदू बहिणींना, सर्वांना, मागासवर्गीय आमचे बौद्ध समाजाच्या बहिणींना सांगतो, 3 महिन्यापूर्वी खोटं बोलून मतं घेतले. मुस्लिमाला सांगितलं बीजेपी आली तर आपल्याला देशाच्या बाहेर काढून टाकेल. आमच्या बौद्ध समाजाला सांगितलं बीजेपी आली तर आरक्षण बंद करून टाकेल, संविधान बदलून देईल. खोटं सांगून मतं घेतले. आता खोटं बोलण्याचे दिवस गेले, आता त्यांना धडा शिकवण्याचे दिवस आहे. ज्या काँग्रेसनी म्हटलं आमच्या पंजाला निवडून आणा, काँग्रेसनी म्हटलं आमच्या पंजाला निवडून आणा, 8,500 रुपये खटाखट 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 देऊ, म्हटलं की नाही म्हटलं होतं? अरे ताई, म्हटलं की नाही म्हटलं? राहुल गांधींनी म्हटलं की नाही म्हटलं? 8,500 रुपये खटाखट देऊ की नाही म्हटलं? दिले का? मतं घेतले, दिले का? मतं घेतले, दिले का? पण भाजपाने 5 वर्षापूर्वी मत घेतलं आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिली, जी योजना पुढच्या काळामध्ये तुम्हाला समृद्ध बनवणार आहे. पुढच्या काळात योजनेचे पैसे वाढणार आहेत. आमचं सरकार पुढच्या काळामध्ये आलं तर आम्ही त्या ठिकाणी पुढे नेणार आहोत. आणि म्हणून माझी विनंती आहे, आपण या ठिकाणून जाताना सर्व बहिणींना माझी विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण सर्व महायुती आणि भाजपच्या मागे उभे राहा. भारतीय जनता पार्टी तुम्हाला पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये कामठीमध्ये विकासाची गंगा आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही. कामठी शहर बदलण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. टेकचंदजींनी खरंच सांगितलं, आता आमची बहीण, आमची मुलगी, आमची नात जी काही MBBS होईल, कुठलंही शिक्षण घेईल जगातलं, तर महाराष्ट्र सरकार फ्रीमध्ये शिक्षण देणार आहे. इतकं चांगलं काम महाराष्ट्र सरकारने करून दाखवलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे, इथनं गेल्यावर आपण सर्व खुणगाठ बांधा आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहा. आम्ही तुमच्याला सर्वांना एकच सांगेल, आमचं आयुष्य तुमच्याकरता आहे, आम्ही तुमच्याकरता आयुष्य समर्पित केलं आहे. आणि आम्ही सर्व व्यासपीठावरचे सर्व नेते जे बसलेले आहे, तुमच्या जीवनामध्ये आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न करू. मोदीजींनी 5 लक्ष रुपयाचा आयुष्यमान भारतचं कार्ड दिला आहे, 5 लाख रुपयाचा आरोग्याचा विमा काढलेला आहे, तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ दिलेला आहे, 3 सिलेंडर मोफत दिलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये जे जे काही आमच्या बहिणीकरता करावं लागेल ते आम्ही सारं करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवरात्राच्या शुभेच्छा देतो.
आमच्या मुस्लिम बहिणांना विनंती करतो की या ठिकाणी कुणी जर तुम्हाला म्हटलं की आमची लाडकी बहिणा बंद करणार आहे, तर चला मध्य प्रदेशमध्ये, चला छत्तीसगडमध्ये, चला आसाममध्ये, तिथे योजना सुरू आहे. त्यांना सांगा, आमच्या मुस्लिम भावांना सुद्धा, त्यांनी जर म्हटलं काँग्रेसला मत द्या, चला त्या ठिकाणी तेलंगणामध्ये, चला त्या ठिकाणी योजना बंद केली आहे, चला त्या ठिकाणी जाऊन बघा, त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये योजना बंद केली. काँग्रेस पार्टीला मत दिलं तर योजना बंद होईल आणि भाजपाला मत दिलं तर योजना सुरू राहील. हे आपल्या डोक्यात बसून चाला आणि सर्वांनी आमच्या पाठीशी उभं राहा. आम्ही तुमच्या आयुष्यामध्ये इमानदारीनं काम करू. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब तुमचे. आणि मी तर हेच म्हणेल की साहेब, तुम्ही पुढे जा, आम्ही.